sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
बांदा दोडामार्ग राज्यमार्गावरील पानवळ येथे मुख्य रस्त्यावर दोन एसटी बसमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. अपघातात वाहक, चालक, विद्यार्थ्यांसह 19 प्रवासी जखमी झाले. मालवण मेढा येथील दोन पिंपळ ते कचेरी रस्त्यावर लावलेले पथदीप दुरुस्त करावेत व कचेरी तिठा येथील मिनी हायमस्ट टॉवर दुरुस्त करावा अशी मागणी माजी उपनगराध्यक्ष महेश जावकर व स्थानिक नागरिक यांनी मालवण नगरपालिकेकडे केली आहे. महाराष्ट्र सरकारने इयत्ता पहिली ते चौथीसाठी शिक्षणात तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीचा निर्णय घेतला होता. त्याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी 5 जुलैला marathi माणसांचा मोर्चा जाहीर केला होता. त्यात सर्व राजकीय पक्षांचा पाठिंबा मिळत होता. शिवसेना शिंदे गटाच्या मेळाव्यात राज्य सरकारमधील मंत्री भरत गोगावले यांनी केलेले वक्तव्य भलेही ओघाने केले असले तरी ते तंतोतंत खरे आहे. त्यामुळे मंत्री नितेश राणे हे गोगावलेंना माफी मागायला लावणार असल्याचे सांगत आहेत. त्याला काय अर्थ आहे, असा टोला माजी आमदार परशुराम उपरकर यांनी लगावला. sindhudurg जिल्ह्यातील मुख्य शहर असलेल्या कुडाळ येथे मध्यवर्ती ठिकाणी एसटी स्टँडवरील भव्य असे घड्याळ मागील 2 महिने बंद असल्याचे दिसून येत आहे. याबाबत स्टँडचे अभियंता केंकरे यांना माहिती देण्यात आली. सध्याचे युग हे AIचे युग आहे. या युगात विविध क्षेत्रे खुली आहेत, तेवढेच या युगात स्पर्धाही वेगाने पुढे जात आहे. या स्पर्धेत टिकायचं असेल तर आपल्या आवडीचे क्षेत्र निवडून त्यात यशस्वी व्हा, असे आवाहन तथा सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी अरविंद वळंजू यांनी केले.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.